अध्यक्षाला बाप्पाच म्हणतो, तुम्हाला आमदार बाप्पाच म्हणतो. तर पहिल्यांदा बोलाले, या शाळेची सुरुवात 1/12/94 या दिवशी झाली आणि सुरुवात झाल्यानंतर तेव्हापासून विनाअनुदानित काळात 94ला मी मुख्याध्यापक होतो. त्याच्यानंतर जागा बसली नाही. त्याच्यानंतर 2005 पर्यंत 2001ला मान्यता मिळाली पाचवीची आणि 5ला मी कायम झालो, 3ला 5ला कायम झालो. पहिली 9 वर्ष विनाअनुदानित, पहिली 9 वर्ष बाप्पा विनाअनुदानित काम केलं बिनपगारी. त्याच्यानंतर 2010ला 20% टप्पा आला, 2010ला. तर 5 वर्षे पूर्ण व्हायला, 100% व्हायला 5 वर्ष लागली. तर शाळेचं जेवढं वय आहे सध्या 31 वर्ष शाळेचं वय, तेवढी माझी इथं सर्व्हिस आहे. पण रेकॉर्डली सर्व्हिस माझी फक्त 21 वर्षे 9 महिने 15 दिवस आणि फुल पगारी नोकरी फक्त मला 8 का 9 वर्ष मिळाली. तर आदरणीय व्यासपीठ, माझे समोर असलेले गुरुवर्य भैया सर, तुमच्यामुळेच मी घडलो आणि तुम्ही चांगले विद्यार्थी घडवले, त्यामुळं आम्ही बी चांगले विद्यार्थी घडले. अनेक विद्यार्थी आमचे शिक्षक आहेत, पोलीसमध्ये आहेत, पुन्हा क्रीडा विभागात, सांस्कृतिक क्षेत्रात अनेक पद्धतीनं उल्लेखनीय कामगिरी अशी आम्ही केलेली आहे. आणि 94 नाही 91ला मी बार्शीला आमच्या भाऊजीच्या ओळखीनंच मी BPEd तिथं केलेलं आहे, कर्मवीर मामासाहेब जगदाळे B.Ed college. तर तिथं जगदाळे मामाच्या इथं BPEd केलेलं आहे आणि BPEd झाल्यानंतर 2 वर्ष बेकार राहिलो. तर अशी एकूण परिस्थिती 31 वर्षे सेवेनंतर आणि रेकॉर्डली झाली 21 वर्षे 9 महिने 15 दिवस. त्याच्यातली पगारी फक्त सर्व्हिस 8 किंवा 9 वर्षे पगारी सर्व्हिस झाली. आत्ता सध्या विनाअनुदानित म्हणजे पगार नाही. पेन्शनचा प्रश्न बाप्पा तुम्ही पोटतिडकीनं मांडता. त्याच्या अगोदर सभा.